भुईमुगाच्या शेंगाचं तुला कुठं वैशिष्ट्य माहित आहे काय? आ?
आता दिंडी येऊ दे की पालखी येऊ दे, मग द्या येईल पाठी भरून वारकऱ्यासनी.
हा,
एक पाटी का एक पोत?
पोत पोत
हा, असं म्हणा ये. आता कमीत कमी शंभर माणसं येते दिंडीतून, तुमची एक पाटी किती जणाला पुरायची?
तेवढाच आपला प्रसाद म्हणून हो.
आपल्या शक्तीनुसार काय तर करायचं.
शक्तीनुसार.
देणार पाहिजे की मित्रांनो, लय देऊ नाही तर थोडं देऊ, देणार पाहिजे. नमस्कार दोस्त, आज कुठं बघा आपला भुईमुग काढायचा चालू आहे. आपल्या कुठं बापाचा मित्रांनो आलोय आपल्या शेंगा बघा सांगितलं होतं. आलोय शेंगाच्या मळ्यात, भुईमुगाच्या शेंगा पण खाया होत्या आणि पाटी दीड पाटी आपलं जाताना घेऊन जाय येतं या. इथं तर तोडून द्यायचं, जाताना द्यायचं, काय आपलं देतील तेवढं घेऊन जायचं. काय करायचं, जे ते तोडण्याच्या नादात मग्न हाय, कोण कुणाला बोलत नाही काय नाही, गपचूप आपलं स्वतःच पण चालू आहे. एक नाही दोन नाही आपलं.
तरी म्हणत होता पुढे कसं येणार.
हा तर बघा ह्या बघा शेंगा कशा इथे आहे का?
सांग तुम्ही दाखवायचं ना.
मग काय तर
एक एक तोडायला किती कष्ट केले माहिती आहे?
मुलकाचं कष्ट लागतं या बहिणीनं, काय सांगायचं तुम्हाला.
एक याला उपसना.
अहो खायचं म्हणून आली पण खायचं राहिलं कुणीकडंच. घे येईल की तोड, घे येईल की तोड, तोडायच्या दारी पडायचं आहे. माझी पाटी आधी भरती का हिची पाटी आधी भरती, अशी रेस लागली आहे. काय करायचं आणि काय नाही. बरं जाऊ द्या, शेंगा कशा आहेत त्या कशा नाही त्या सांगा मित्रांनो. अहो ही शेंगा मिठाच्या पाण्यात जर शिजवल्या का नाही धुवून खळा खळा मुलकाच्या गोडझार लागते त्या खायला. फक्त खाणारच पाहिजे आहे, तोडून नेऊन दुकानं नाही, एक एक शेंग धरून तोडावं लागते. तू का जाईल इकडं दादाला हसू येते हळूच मालकीने.
कशी तोडती शेंगा असं धर घ्या, असं कसं तुला वारीसभर ठीक होईल.
कसं तोडले ते बघ, किती झाले त्यांचं.
असं धर की घ्या.
अगो बाई, ती वारसाला करते ती शेंगा, आपल्यात नसते देऊ शेंगा, आपल्याला नाही एवढं पाणी.
हा. आपण
मी पण एक एक
एक एक धरती.
आणि मालक कसं यायला उपसते तर गच्च गस आहे शेंगा या.
मालक आहे ती गे. एकर भर भुईमुग आहे मित्रांनो, एकर दीड एकर. खाणारी तोंड किती आहे ते चार पाच जण, पण शेंगा किती केले ते एकर भर शेंग केली आहे. सात आठ दहा पोती होती ना, किती वीस पंचवीस पोती होती ना.
काय आपल्याला हेच माहित नाही.
काय देव देईल ती देईल आता.
आ किती
हो.
ते बघा एक मालक इकडं ते राहिलेले शेंगा इथून काढायला चालू आहे त्या.
ती बुजते बा मालक, मालक लय मोठा आहे ती बुजते या पळते ती मालक. काय करायचं, ती नाही बुजत, मोठा मालक आहे.
ही बुजत नाही बा. होय गणू? नाही म्हणतोय.
आ नाही नाही,
तिकडं खायला बी चालू आहे न उपसायला काम करायला बी चालू आहे.
काम पण करायचं चालू आहे. या दोस्तांना तुम्हाला पण खायचे असले शेंगा तर खिलारवाडीला आव बघा.
दोस्तांनी बोलवून संपलं होतं का?
संपू दे गे. आई एखादा जवळ आली तेवढंच पुण्य लागल. किती खाऊन खायचे इथे?
अरे पुण्य किती लागल माहित आहे का तुला? भुईमुगाच्या शेंगाचं तुला कुठं वैशिष्ट्य माहित आहे काय? आ?
आता दिंडी येऊ दे की पालखी येऊ दे, मग द्या येईल पाठी भरून वारकऱ्यासनी.
हा
एक पाटी का एक पोत?
पोत पोत चार हे द्या की.
हा असं म्हणा की आता कमीत कमी शंभर माणसं इथे दिंडीतून तुमची एक पाटी किती जणाला पुरायची?
तेवढाच आपला प्रसाद म्हणून हो शक्तीनुसार.
आपल्या शक्तीनुसार काय तर करायचं. देणार पाहिजे की मित्रांनो, लय देऊ नाही तर थोडं देऊ, देणार पाहिजे. आलू बाया सकाळचं सगळं घरचं उरकून धारा दुरा स्वयंपाका पोरांचं डबा ही झालं केलं उरकून शिना आलो. तिकडे एक वहिनी बसली, ती वहिनी काय आपल्याला बोलत नाही, गपचूप चालू आहे तिकडे तोडायला. आ वहिनी बोला की वैस माणसाला, तिकडे गपचूप चालू आहे आपलं तोडायच्या आरी पडलाय, माणसांसंग बोलत जावं की वैस. आ आता नाही ती बोलणार हो, परत बघा की बंद होऊ द्या मग काय नाही, बोलून बोलून मग काय दिलं पडत नाही, ती ती बोलते ती नाही नाही ती माहित नसतं मित्रांनो, त्यामुळं गपचूप बसते ती, लाजते ती. आणि तुम्ही काय नुसतं आलाय उत्सुक देताय का नाही का, नुसतं उभं राहून कशी तोडते कशी नाही बघताय. आ
बघतोय कोणाची पाटी अगोदर भरते, कसं आहे काय बजेट यांचं.
किती जरी पाट्या भरलं तरी एकाच घरात जायचं, त्यामुळे किती भरलं तर काय ना भरलं काय. ज्योती म्हणली मला काय शेंगा आवडत नाही त्या, त्यामुळे एक शेंग मी मला नग म्हणली, मुलगाची काय म्हणली आनंद दिलेला आहे, काय निघतेली ती तुमची तुम्ही न्या म्हणली, लेकरं बाळ खातेली आणि लेकरांनी खाल्लं तरी मला येतंय म्हणली, काय अडचण नाही. म्हणून शिना ती आरी पडत नाही, पण मी आरी पडते, कारण की तिची पाटी भरली तर माझ्या ठिकाणी यायची, म्हणून मी आरी पडते.
अहो तुम्ही पाठी बघितली, तुमची पाठी मोठी माझी बारकी आहे.
ती बारकी आहे म्हणून बारकी दिली व पाटी, मी मोठी आहे म्हणून मोठी घेतली पाटी, होय ना काका?
होय.
आ कालच पोराशीनला म्हणलो होतं अरे भीम कधी काढायचा भुईमुग कधी नाही, तवर तर सकाळपारी फोन आला शेंगा काढायची त्या मुक्ता मामी लवकर या.
काय काय धरली न मका होईल आणि मका मागास व्हायला लागली ही मी म्हणत होती राहू द्या अजून.
अजून पण पोरं तरी काढा ना ती, परत पण पाऊस पाणी लागलं पोरांकडे तर काय चुकीचं आहे
हा पण नाही. हा मका करायसाठी काय आले ती. हो.
मित्रांनो. आता कसा मिरगाचा सीझन आहे, भुईमुगा शेंगा काढून पाठीची मका टाकून घ्यायची मिठी लागते, कारण की ह्या सीझनला मका पण चांगली येते म्हणून शिना गडबड करून शिना मका घेते ती टाकून. आणि तुम्हाला रान बघा, ही रान बघा तुम्ही माणसाला काळ रान आहे का, तर तसं काय नाही, तांबड तोंडी रान आहे ती. त्या तांबड तोंडी रानाला भुईमुगाच्या शेंगा एक नंबर येते त्या, त्यामुळं आरी पडते ती माणसं, कारण की हवा ही दिसतंय तुम्हाला आहे का कशा शेंगा सांगाळ्याच्या सांगाळ्या यायच्या.
का उदास झाला काय?
लय पाहिजे होते रे शेंगा.
यांना लय पाहिजे, याला केवढं आहे म्हणजे त्याच्या मनानं शेंग नाही.
हाय हाय देव देतोय त्यात समाधान मानायचं गणतू. अरे ही तुला असं दिसतंय, तुझ्या घरात ठिकी लावाय जागा पुरायच नाही, इतक्या शेंगा निघतेले, देणार ती आहे, आपल्या हातात काय आहे? आ नाराज व्हायचं नाही रे. आणि आता लय खर्च झाला म्हणून पुढल्या वर्षी करू नका, असं काय करू नका, आम्हाला पाटी दीड पाटी मिळते तेवढीच करा पुढल्या वर्षी पण, हाय का नाही दोस्तांनो?
होय. पुढल्या वर्षी शेजारलाच करायचं तुमच्या का हो.
तुमच्या दीड पाटीसाठी त्यांनी खर्चाचं नुकसान करून घेऊ द्या का?
खुरपायलाच मित्रांनो कमीत कमी ह्यांचं वीस एक हजार रुपये खुरपाय गेल्यात. मग
तुम्हाला फोन लावले.
आता बघा आम्ही बीज आता आमच्या मागं पण काय ना काय काम असते ती काय करायचं.
हा
खुरपायलाच मुलकाचे पैसे गेले तर मग शे पोरं म्हणतो ती आया शेंगा इकात आणून खाल्लेल्या परवडते, त्या घरी केलेल्या परवडत नाही, त्या खुरपणाला पैसे जास्त जाते तर बी भरा नाही, परत आणि काय पाणी द्यायचं खाजं किती. आता बघा त्याच्या मागं कष्ट किती आहे. नुसतं माणूस म्हणतोय बाबा बाबा एकर दीड एकर भुईमुग आहे, पण त्याच्या मागं लय आहे. पाणी आलं, बाया आल्या, वीस हजार रुपये नुसतं खुरपणाला गेले तर किती आले असते ते वीस हजाराच्या शेंगा. मुलकाच्या वरीच भर खाल्ल्या असत्या तर सरल्या नसत्या. वीस हजार रुपये मातीत घालून बसले ती.
होय,
पण म्हणते ती की
त्याला आणि भरणारा झाला की तेवढा खर्च.
झाला वीस पंचवीस हजार झाला असेल.
हं.
माणसाला कळून येत नाही, दिसून येत नाही, थोडं थोडं पैसे जाते त्यामुळे आपल्याला कळत नाही. पण जास्त पैसे शेतीत जातो. पण कसं आहे माहिती आहे का, शेतकरी किती जर मातीत गेला तर काय मिठी सोडत नाही करायची. गेलं पाणी जरी झालं तर कर्ज पाणी काढून शेतकरी रानात पिकं करतोय, पण त्याच्या पिकाला ना दर नीट नीटका आहे ना काय आहे, पण ती काय केल्याशिवाय पर्याय नाही. दाजी म्हणलं येत आले तर म्हणल्यावर त्याला उपसून ना दाजीनं वाजळ दोन वाजळ शेंगा बसून हाणले आपल्या. आता गाडीला की खान त्याला आणि जातेला घरी, इथं उपसा पण आणि तोडा पण असं होणार आहे.
नाही उपसाय हाय ती दोघ जण देते ती उपसून.
काय द्यायला येते पोरं त्यांची त्यांच्या मागं.
का नाही गणू?
हा हा आता आलं बघा त्यांचं.
हा गणूचं काम झालं काय?
जरशा वाट बघते ते बघा, घरी जरशा त्या चार पाच ती वाट बघते ते बघा.
हा शर्ट बांधली ती या लोकांच्या रानात, लोकांच्या म्हणजे तुमच्याच रानात खाली शर्ट बांधली ती. तिथं कोण लांडगं कुत्रा आलं तर तिथं कोण सुद्धा नाही बघायला. पोरं असते म्हणजे पोरं ध्यान देते ती बघते ती.
मग काय
कोण बघायचं ध्यान द्यायचं सांगा. हाय ते हाय ते आम्ही रातचं उठून सुद्धा रातचं उठून सुद्धा जाऊन बघतो हाय त्या का नाही त्या.
नेले रातच्याच कोणी तर.
आ कधी रान आहे म्हणून रानाला मिठी लावून येणार नाही ती मित्रांनो, कधी बघणार नाही ती. आपणच सांगायचं करायचं. त्याची जर आता त्यांची चालू आहे पाईपलाईन ही करायला हिर पाडाय, हा
आता येते की आता पाणी झालं म्हणजे मस्त रात्र घ्या तुम्ही पुन्हा कटाळ चाल वाटता ह्यानी का वैताग दिलाय. हा?
पाईपलाईन हिर पाडायची चालू आहे मित्रांनो. काय करता हाय ती आपली
हम्म. पुढच्या वर्षी मग शेजारला तिथं तुमच्या करायचा भुईमुग मग तुम्हाला लांब न येईल.
मग मग तिथले तिथं आम्ही काय करणार, तेव्हा ध्यान तेवढा उपसून आणणार मग. हा तिला पडणार नाही.
आणा ये
लावाय नका तिथं भुईमुगच लावाय नका.
जेव्हा कालवणाला नसेल तेव्हा चार पाच जायचं, ढाळ उपसायचं आणि घेऊन यायचं.
असू द्या, अजून देऊ देईल तुम्ही नेलं चार तर अजून चार वाढा होत्याला.
अंगा असं असं बघा बरं ना दाका कशा म्हणल्या तर कोण तसं मित्रांनो करत नाही. आपल्या चेष्टेचा विषय आहे, कोण तसं करत नसतं. कसं असतं माणूस चेष्टेनं बोलतं करतं. खाऊ द्या का ना शेंगा सांगा बरं आता.
खा तोड नाही तर निवांत तेवढे झालेले घरला घेऊन चल.
एवढ्या बस का दोन दिवस जातील.
बाद झाले. काय बाई शिजवायच्या शेंगा घ्यायची, वास घ्यायचा टाकायची त्यात, परत दुसऱ्या दिवशी ते शेंग शिजवायची, वास घ्यायचा आणि टाकायची त्यात, पोट भरतोय तसंच.
अरे पोट भरतंय.